मैत्रिणींनो, छोटी, कोपरापर्यंत आणि मनगटापर्यंत अशा तीन प्रकारच्या बाह्या कॅप हाईट सहित एकही चुनी येऊ न देता एकदम प्लेन बाही कशी कट करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर एकाच व्हिडिओमध्ये तिन्ही बाह्या मी कट करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजपर्यंत इतक्या डिटेल्समध्ये बारीक माहिती तुम्हाला कुणीच सांगितली नसेल. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर बघा, ही छोटी बाही, त्यानंतर कोपरापर्यंतची बाही आणि त्यानंतर अगदी मनगटापर्यंत बाही, ह्या तिन्ही बाह्या आज तुम्हाला परफेक्ट पद्धतीने कटिंग करून मी दाखवणार आहे. तर कुठेच व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला जी बारीक बारीक माहिती मी सांगत आहे ती माहिती तुम्हाला मिळणार नाही. शेवटपर्यंत मी बारीक बारीक टिप्स देऊन तुम्हाला सर्व काही शिकवत असते. तर सर्वप्रथम आपण छोटी बाही कट करणार आहोत. तर बघा, ही बाही आहे 4 इंचाची. तर सुरुवातीला इथे मी सरळ लाईन ओढून घेत आहे. आता आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. तर आपली बाही आहे 4 इंच. तर 4 इंचावर एक मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे आणि 1 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर एक मार्किंग 4वर आणि एक मार्किंग 5वर असे 2 मार्किंग मी करून घेतलेले आहे. आता जे आपण मार्किंग केलेली आहे ती सरळ रेष असे 2 ओढून घ्यायची आहे, म्हणजे ही आपली शिलाई मार्जिन झालेली आहे. 1 इंचाची ही शिलाई मार्जिन झालेली आहे. इथे मी अस्तरची बाही कट करणार आहे, त्यासाठी 1 इंच शिलाई मार्जिन ठेवलेले आहे. तुम्हाला जर बिना अस्तरची बाही कट करायची असल्यास तुम्हाला 1 इंच पुन्हा वाढवावे लागेल. दंडामध्ये जे आपण दुमत मारत असतो त्यासाठी आपल्याला 1 इंच लागणार आहे. आले लक्षात? आता कुठलीही बाही कट करायची असल्यास ज्या ब्लाऊजची बाही आहे त्या ब्लाऊजच्या छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो. तर इथे तुम्हाला मी 36 साईजसाठी बाही कट करून दाखवणार आहे. तर 36चा चौथा भाग किती येते? 9 इंच आणि त्यामधले अर्धा इंच आपल्याला कमी करायचे आहे, म्हणजे 8.5 इंच. तुम्ही कोणत्याही मापाचा छातीचा डायरेक्ट चौथा भाग घेतला तरी चालते, पण खालून तुम्हाला शिलाई मार्जिन 1.5 इंच सोडावी लागते. आणि छातीचा चौथा भाग घेऊन त्यामधले अर्धा इंच कमी केले म्हणजे 8.5 घेतले तर 1 इंच शिलाई मार्जिन सोडावी लागते. बाहीमध्ये शिलाई मार्जिन मी 1 इंच ठेवणार आहे, त्यामुळे मी 8.5 इंच घेतलेले आहे. छातीचा चौथा भाग आणि त्यामधले अर्धा इंच कमी केलेले आहे, त्यामुळे आपला कपडाही वाचेल आणि एवढ्या शिलाई मार्जिनची आपल्याला गरज नाही. आले इथपर्यंत तुमच्या लक्षात? आता दंड मोजून घेतलेला आहे. तर इथे दंड आहे आपला, तर दंड आहे आपला 6 इंच. तर 6 इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि 1 इंच शिलाई मार्जिन, एक मार्किंग 7 इंचावर करायची आहे. तर आपण बाहीच्या मुंड्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ठेवलेली आहे, तर दंडामध्ये सुद्धा 1 इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. आणि मुंड्यामध्ये जर 1.5 इंच ठेवले, डायरेक्ट छातीचा चौथा भाग टाकला तर ते 1.5 इंच खाली शिलाई मार्जिन राहते. तर दंडाला सुद्धा आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडायची आहे. जेव्हा आपण छातीचा चौथा भाग टाकतो आणि एक लाईन ओढून घेतो त्यावेळेसच असा बॉक्स आपल्याला सुरुवातीलाच तयार करून घ्यायचा आहे. इथे मी सुरुवातीला घेतला नाही.
म्हणजे चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे आणि नंतर दंडाचे माप टाकायचं आहे. कशी केले तरी सारखेच आहे. आता आपण 3 इंच कॅप हाईट टाकणार आहोत. तर 3 इंच कॅप हाईट का, तर आपली बाही 4 इंचाची आहे. 4 इंचाच्या बाहीसाठी कॅप हाईट 3 इंच टाकावी लागते, तेव्हाच तुमची बाही परफेक्ट बसेल. बाहीमध्ये चुन्या, चोळ, फुगा येणार नाही. आले तुमच्या लक्षात? आता वरतून आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे. तर ही मार्किंग सर्व बाह्याला करायची आहे. बाही लहान असो, छोटी असो, मोठी असो, मग ती बाही किती असो, वरतून 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि खालून 1 इंचावर मार्किंग करायची आहे. खालून 1 इंचावर का, कारण की आपण छातीचा चौथा भाग टाकला आणि त्यामधले अर्धा इंच कमी केली. तुम्ही जर डायरेक्ट छातीचा चौथा भाग घेतला 9 इंच, तर खालून तुम्हाला 1.5 इंच कमी करायचे आहे. आले तुमच्या लक्षात? आता वरती टेप ठेवायचा आहे आणि खाली टेप, जे 2 मार्किंग मिळालेले आहे तिथं टेप ठेवायचा आहे आणि टेप दुमत मारून त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने बाही इथे मी तुम्हाला सांगत आहे, नाही तर खूप साऱ्या मैत्रिणी खूप किचकट सांगतात, त्याचाही मध्य काढतात, मग जो सेंटर निघाला त्याचाही मध्य काढतात, तर इतके काढायची गरज नाही. आता जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला पाव इंचापेक्षा एक काडी जास्त, म्हणजे अर्ध्या इंचाला एक काडी कमी, असे दोन्हीकडून मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे हे जे अंतर आहे ते आपले 0.75 इंच आले पाहिजे. बघा 0.75 इंच अंतर आपले हे दोन्ही आले पाहिजे. जेव्हा तुमचे हे 0.75 इंच अंतर येते त्यावेळेस तुमची बाही परफेक्ट येते. आता जी बाहेरची मार्किंग आहे ती अशी जोडून घ्यायची आहे. तर बघा इथे किचकटमध्ये बाही मी तुम्हाला कशीच सांगितली नाही, एकदम आकार तर आपल्याला असा देताच येतो, नाहीतर याचाही मध्य काढा त्याचाही मध्य काढा, त्यामध्येच खूप गोंधळ होतो. आता आतला आकार देण्यासाठी काय करायचे आहे, वरतून जे आपण 1 इंच घेतलेले आहे त्याही पुढे जे आपण बाहेरच्या साईडचा आकार दिलेला आहे तर त्या आकारावर टेप ठेवायचा, असा सरका ठेवायचा नाही. तर बघा असा आकारावर टेप ठेवायचा, 1 इंचावर पुन्हा मार्किंग करून घ्यायची. आणि बघा इथून तर आता जी आतमधली मार्किंग आहे तिथून अशी जोडत आणायची. तर बघा आतमध्ये असा मासोळीसारखा आकार आपला तयार झालेला आहे. तर बघा इथे मी तुम्हाला याचाही मध्य काढा त्याचाही मध्य काढा असे सांगितलेले नाही, डायरेक्ट बघा आपली बाही किती परफेक्ट तयार झालेली आहे. ही तुमच्या लक्षातही लवकर बसते, बाही काढायलाही खूप सोपी आहे. तर बघा मधातले जे अंतर आहे ते 0.75 इंच आपले अंतर यायला हवे. तर ही झाली आपली बाही तयार. आता जिथे फिटिंगची मार्किंग आहे तिथे फिटिंगची मार्किंग जोडून घ्यायची आहे. बघा ही शिलाई मार्जिन आहे, ही फिटिंगची आहे, अशी जोडून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायची आहे. तर ही झालेली आहे आपली 4 इंचाची बाही. तर 4 इंचाच्या बाहीसाठी आपण कॅप हाईट 3 इंचच घ्यायची आहे, त्यापेक्षा कमीही नाही आणि जास्तही नाही. जेव्हा कॅप हाईट तुम्ही 3 इंच घ्याल त्यावेळेस तुमची बाही एकदम परफेक्ट बसते. तर इथे 1 नंबरची बाही तुम्हाला मी सांगितलेली आहे. यानंतरची बाही मी तुम्हाला कोपरापर्यंत सांगणार आहे. तर ही 2 नंबरची बाही आहे. तर ही बाही आपल्याला इथपर्यंतच मोजून घ्यायची आहे, म्हणजे कोपरापर्यंतच मोजून घ्यायची आहे. समोरची फ्रील आपल्याला मोजायची नाही.
कारण की ती शिल्लक आहे, कोपराच्या बाहेर आहे. तर इथे मी टेप ठेवलेला आहे, तर कोपरापर्यंत मोजून घेतलेला आहे. तर ही आहे 11 इंचाची बाही. मैत्रिणींनो, या व्हिडिओमुळे तुम्हाला बाहीचे संपूर्ण प्रॉब्लेमपासून सुटका होणार आहे. संपूर्ण बाहीचे जे प्रॉब्लेम तुम्हाला येते, मग ती बाही कुठलीही असो, तुम्हाला सोपी जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण 11 इंचाची बाही तयार करणार आहोत. तर इथे मी एक मार्किंग करून घेणार आहे आणि तिथून मोजणार आहे. 11 इंचावर एक मार्किंग करणार आहे आणि 1 इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे. म्हणजे एक मार्किंग 12 इंचावर आणि एक मार्किंग 11 इंचावर, म्हणजे 1 इंचाची आपली शिलाई मार्जिन होणार आहे. आता ही लाईन आपण सरळ ड्रॉ करून घेऊया. आता समोर जे आपण 1 इंच ठेवलेले आहे शिल्लक शिलाई मार्जिन, ते आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर बघा, आता खाली पण आपल्याला 1 इंच व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. तर पहिले आपण लाईन ड्रॉ करून घेऊया. 2 लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर ही आपली शिलाई मार्जिन झालेली आहे. आता वरतून आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर मी 36 छातीसाठीच तिन्ही बाह्या सांगणार आहे. तर इथे छातीचा चौथा भाग 9 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे डायरेक्ट तुम्ही छातीचा चौथा भाग 9 इंच घेऊ शकता आणि खालून शिलाई मार्जिन 1.5 इंच घेऊ शकता. तर मी इथे तसे करणार नाही. मी इथे छातीचा चौथा भाग घेणार आहे 9 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी करणार आहे, म्हणजे वरतून 8.5 इंचावर मार्किंग करणार आहे. दोन्ही पद्धतीने जरी घेतले तरी सारखेच पडते. तर आपली बाही आहे 11 इंचाची. तर 11 इंचासाठी आपल्याला कॅप हाईट ही 3.5 इंच द्यावी लागते. 7 इंचापासून ते 11 इंचापर्यंत बाही असल्यास कॅप हाईट 3.5 इंचावरच द्यायची आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर खालून आता आपण 3.5 इंचावर मार्किंग करणार आहोत. तर ही झालेली आहे आपली कॅप हाईट. 3.5 इंच जर तुम्ही कॅप हाईट घेतली 7 पासून ते 11 इंचाच्या बाहीपर्यंत, तर तुमच्या बाहीला कसा चोळ चुन्या येणार नाही. आता आपल्याला दंडाचा भाग मोजून घ्यायचा आहे. तर इथे आलेला आहे 5 इंच. तर बघा, जे वरती जर बाही छोटी असली तर दंडाचा भाग जास्त असतो आणि समोर समोर दंडाचा भाग हा कमी होत जातो. तर एक मार्किंग 5 इंचावर करायची आहे, एक मार्किंग 6 इंचावर करायची आहे, म्हणजे शिलाई मार्जिन झाली. आता वरतून एक मार्किंग आपल्याला 1 इंचावर करायची आहे आणि खालून सुद्धा 1 इंचावर मार्किंग करायची आहे. ही कुठल्याही बाहीसाठी करायची आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. आता वरच्या मार्किंगपासून ते खालच्या मार्किंगपर्यंत टेप ठेवायचा आहे. टेप दुमत मारायचा आहे, म्हणजे आपोआपच आपला मध्य निघेल. आता इथे लाईन ड्रॉ करून घेणार आहे आणि जिथे मध्य निघालेले आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव पाव इंचावर मार्किंग करायची आहे. पाव इंचापेक्षा थोडीशी जास्त मार्किंग करायची आहे. मधला जो गॅप आहे तो आपला 0.75 इंच राहिला पाहिजे. तर बघा, बाहेरच्या साईडला मी बाहेरचा आकार देऊन घेतलेला आहे. आता आतमधला आकार देण्यासाठी जिथून वरून आपण 1 इंचावर मार्किंग केलेली आहे त्याच्या पुढे त्या आकारावरच आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे. आणि जिथे 1 इंचाची मार्किंग केलेली आहे तिथून सरळ खालच्या रेषेपर्यंत जिथे मार्किंग आहे तिथून लाईन अशी ड्रॉ करायची आहे. तर बघू शकता किती व्यवस्थित आपला आतला आकार आलेला आहे आणि बाहेरचाही आकार आलेला आहे. अशा पद्धतीनेच तुम्हाला कोपरापर्यंत बाहीचे माप काढायचे आहे. तर बघा, शिलाई मार्जिनची लाईन शिलाई मार्जिनला ओढून घेतलेली आहे आणि फिटिंगची फिटिंगला. तर किती व्यवस्थित ही बाही आपली आलेली आहे. तर या बाहीचा आकार आपल्याला डायरेक्ट असा सरळ रेषेमध्ये द्यायचा नाही. आपला जो दंडाचा भाग असतो तो सरळ नसतो, तिथे आपल्याला थोडासा आतमध्ये गोलाकार द्यावा लागतो, कारण की हे कोपरापर्यंत बाही आहे. तर ही टिप्स मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे. इथे जरा खोलगट आकार द्यायचा आहे, 0.25 इंच आतमध्ये द्यायचा आहे. तर इतकी बारीक टिप्स तुम्हाला कुणीच सांगणार नाही आणि कुणीच सांगितलीही नसेल. तर माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, शेवटपर्यंत बघितल्यावरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. अशा तऱ्हेने जर तुम्ही दंडाला आकार दिला तर तुमच्या दंडामध्ये चोळ, चुन्या, फुगा येणार नाही, व्यवस्थित तुमचा दंडाचा आकार येईल आणि प्रॉपर एकदम परफेक्ट तंतोतंत बाही तुमच्या दंडात बसेल. तर ही झाली आपली 2 नंबरची बाही. तर इथे 11 नंबरची आपण बाही काढलेली आहे. तर इथे कॅप हाईट किती दिलेली आहे, 3.5 इंच, 3.5 इंच. तर आता आपण यानंतरची बाही काढणार आहोत, तर त्याची कॅप हाईट ही वेगळी राहणार आहे. तर इथे तुमच्या लक्षात आले असेल की छोटी बाही असली तर कॅप हाईट कमी असते, जशी जशी तुमची बाही वाढत जाते तशी तशी तुमची कॅप हाईटसुद्धा वाढत जाते, हे तुमच्या इथे लक्षात आलेच असेल.
आणि 3 नंबरची आणि शेवटची बाही आहे आपली मनगटापर्यंत. तर ही बाही मनगटाच्या थोडी वरती घेणार आहे मी, म्हणजे बांगड्या आपल्या दिसल्या पाहिजे त्याच्या थोडीशी वरती. तर ही बाहीची लंबाई आहे 16.5 इंच. तर इथे व्यवस्थित आपल्याला मोजून घ्यायचं आहे, 16.5 इंच आपल्या बाहीची लांबी आहे. तर इथे एक मार्किंग करून घेणार आहे मी, तिथून सरळ रेषेमध्ये बाहीचे माप टाकणार आहे. तर 16.5वर एक मार्किंग करणार आहे आणि यामध्येही आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे, म्हणजे एक मार्किंग 16.5वर करायची आहे आणि एक मार्किंग 17.5वर करायची आहे. आता सुरुवातीला जी आपण मार्किंग केली होती तिथून सरळ लाईन अशी 17.5पर्यंत ओढत आणायची आहे. आता छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. 36 छातीचा चौथा भाग येते 9 इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी केले तर 8.5 इंचावर सुरुवातीसारखेच आपण छातीचा चौथा भाग घेऊन अर्धा इंच कमी करून मार्किंग करून घेतलेली आहे.
आता कॅप हाईट आपण नंतर घेऊ. इथे मनगटाचा भाग आपण मोजून घेणार आहे. तर हा आहे 4.5 इंच. जशी जशी बाही आपली खाली जाते, लांबीला वाढते, तशी तशी आपल्या बाहीची रुंदी कमी होत जातो. मनगटाचा भाग आपला छोटा असतो. एक मार्किंग मी 4.5 इंचावर करणार आहे आणि 1.5 इंच मनगटाच्या तिथे शिलाई मार्जिन ठेवणार आहे, म्हणजे एक मार्किंग मी 6 इंचावर करणार आहे. मनगटाच्या तिथे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. जसजशी तुमची बाही खाली मोठी होत जाते तसतशी तुम्ही शिलाई मार्जिन थोडी वाढवू शकता, त्यामुळे तुमची बाही तिथे खाली मोकळी राहते, तुमच्या बाहीला जागा मिळते. तर 16.5 इंचाच्या बाहीसाठी आता आपण कॅप हाईट ठेवणार आहोत 4 इंच. ही आपली 16.5 इंचाची बाही आहे. यापेक्षाही जरी बाही मोठी असली, दंडापर्यंत जरी असली तरी तुम्हाला कॅप हाईट 4 इंचच ठेवायची आहे. तर ही बाही माझ्या बांगडीपर्यंत येत आहे. 11 इंचाच्या वर जर तुमची लांबीला बाही असेल तर तुम्हाला 4 इंचच कॅप हाईट घ्यायची आहे. मग ती अगदी दंडापर्यंत तुमची बाही असो, कॅप हाईट ही 4 इंचच घ्यायची आहे. तर इथे 16 इंचाची आपली बाही आहे, तर इथे कॅप हाईट मी 4 इंच देणार आहे. आता वरतून 1 इंचावर मार्किंग करायची आहे आपल्याला. हे तर अगदी आता तुमच्या पाठसुद्धा झाले असेल. कुठल्याही बाहीसाठी वरतून 1 इंचावर मार्किंग आणि खालून 1 इंचावर मार्किंग, आणि छातीचा डायरेक्ट चौथा भाग घेतला तर खालून ही जी मार्किंग आहे ती 1.5 इंचावर करायची आहे. आता वरच्या 1 इंचाच्या मार्किंगपासून खालच्या 1 इंचाच्या मार्किंगपर्यंत टेप ठेवायचा आहे, तो दुमत मारायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव पाव इंचापेक्षा थोडीशी जास्त मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे जो मधातला भाग आहे तो 0.75 इंच राहिला पाहिजे. आता बाहेरच्या साईडला बाहेरची मार्किंग करून घ्यायची आहे आणि आतल्या साईडची मार्किंग करण्यासाठी आकार देण्यासाठी वरतून जे 1 इंचावर मार्किंग केलेली आहे तिथून पुढे 1 इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि 1 इंचाची जे मार्किंग केलेली आहे आपण पुढे तिथून खालच्या साईडला आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे पॉईंट पॉईंटवर आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता लांब बाही किती व्यवस्थित आपली आलेली आहे. आता बघा, बाहीचा आकार जे आपण अशी देत असतो ते सरळ लाईन ओढून घ्यायची आहे, पण बाहीच्या तिथे दंडाच्या खाली आपल्या बाही आपल्याला अर्धा इंच अशी मोजून घ्यायची आहे आणि अर्धा इंचावर असा गोलाकार द्यायचा आहे, कारण की दंडापर्यंत जशी जशी बाही आपली वाढते तशी तशी आपली बाहीचा आकार असा खोलगट आपल्याला द्यायचा असतो. त्यामुळेच तुमची बाही व्यवस्थित बसेल आणि दंडाच्या तिथे तुमची कशीच एकही चुनी एकही चोळ येणार नाही. ज्यावेळेस आपण 2 नंबरची बाही 11पर्यंत घेतली होती, 11 इंचाची, तिथे आपण 0.25 इंचावर असा खोलगट आकार दिला होता, पण आता ही बाही लांब झालेली आहे तर इथे अर्धा इंचावर आपण खोलगट आकार दिलेला आहे. तर बघू शकता किती व्यवस्थित आपले बाहीचा आकार आलेला आहे. अशाच पद्धतीने जर तुम्ही बाही कट केली तर 100% तुमची बाही चुकणार नाही.
तर आज एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला 3 बाह्याची सांगितलेली आहे. तर ही माहिती कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर बघा, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एकदम बारकाईने मी समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी सोपी बाही करून तुम्हाला मी सांगितलेली आहे आणि अगदी लांब बाहीसाठी कॅप हाईट किती द्यायची आहे हे सुद्धा सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि हो, आपला शिवण क्लास जो चालू झालेला आहे त्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे. तर ते सुद्धा व्हिडिओ एक दिवसाआड येत आहे, तर ते व्हिडिओही बघत राहा. आणि तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ बघायचे आहे, जेणेकरून तुम्ही नवीन असाल तरी तुम्हाला फायदा होईल आणि जुने जरी असाल तरी तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळेल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.